शेगाव नगर परिषद निवडणूक प्रभाग दहा मध्ये भाजप उमेदवाराची भव्य प्रचार रॅली अंकुश देशमुख व ढगे यांना जनतेचा उत्पूर्त प्रतिसाद शेगाव नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर प्रभाग दहा मध्ये आज भाजपाच्या उमेदवारांची दमदार प्रचार रॅली निघाली प्रभाग दहा ब चे उमेदवार अंकुश विजय देशमुख आणि प्रभाग दहा अ यांच्या उमेदवार मालतीताई मंगे ढगे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीला नागरिकांचा उत्पूर्त प्रतिसाद लाभला प्रभाग दहा ब चे उमेदवार अंकुश देशमुख हे शेगाव शहरातील प्रतिष्ठित व व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विजय बापू देशमुख यांचे सुपुत्र आहेत विजय बाप्पू देशमुख आणि अंकुश देशमुख हे दोघेही सामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच तत्पर असतात प्रभागातील लोकांमध्ये या दोघांच्या दांडगा जनसंपर्क व विश्वास असल्याचे चित्र आजच्या रॅलीतून स्पष्टपणे जाणवले रॅलीमध्ये विजय बापू देशमुख दिनेश बाप्पू देशमुख दिलीप पाटोकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती लक्षणीय होती ढोल ताशांच्या नेंदा आज घोषणाबाजींच्या गजरात आणि उत्साहाच्या वातावरणात रॅलीने संपूर्ण प्रभागासाठी मोठी रंगत निर्माण केली प्रभाग दहामधील जनतेचा मोठ्या प्रमाणात मिळालेला सहभाग पाहता अंकुश देशमुख आणि मालती तैडग डगे यांच्या बाजूने जनमत एकवटून असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे रॅलीमुळे भाजपाच्या उमेदवाराच्या प्रचाराला मोठी चालना मिळाल्याचे चित्र दिसत आहे